नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त मजेत ना? तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले हरतालिका पूजन. हरतालिका पूजन कसे करावे तर ह्याची माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. हरतालिका पूजन व त्या पूजेची माहिती, पूजा कशी करावी, त्या दिवशी व्रत केल्याने त्याचे फायदे. तर चला मग आज जाणून घेऊया हरतालिका पूजन याबद्दल. हरतालिका व्रत हे एक अत्यंत पवित्र आणि मंगलदायी व्रत आहे. त्या दिवशी माता पार्वतीने कठोर तप तपश्चर्या करून भगवान शंकरांना प्रसन्न केले व आपले पती म्हणून प्राप्त केले. त्यामुळे या व्रताला विशेष महत्त्व आहे. स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तर कुमारिका कन्या इच्छित वर प्राप्तीसाठी हे व्रत करतात. तर आता हे व्रत कसे करावे आणि पूजेची तयारी काय, तर आता आपण जाणून घेऊया. या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र नेसावी. माता शिवपार्वतीची मूर्ती किंवा वाळूची पिंड असेल, शक्य असेल तर त्याची पिंड तयार करू शकता. फोटो असेल तर फोटो बसवून त्याचीही पूजा करू शकता. पूजेच्या भोवती सुंदर अशी रांगोळी काढावी. फुले, फळे, पंचामृत, पाच पालवी असेल तर घेऊ शकता, नसेल तर काही हरकत नाही. त्या ठिकाणी आपण अक्षदा वाहू शकतो. पंचामृत, नैवेद्य व इतर साहित्य. आता पूजा कशी करायची त्याची पद्धत आपण बघूया. प्रथम ganpati ची पूजा करावी व विघ्नहर्त्याला विघ्न निवारण करावे व गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. नंतर शिवपार्वतीची मूर्ती किंवा पिंड यांना पंचामृत पाण्याने, पंचामृताने स्नान घालावे. फुले, बेलपान, पाचपत्री, अक्षदा, हार अर्पण करून मनोभावाने पिंडीला नमस्कार करावा. देवी पार्वतीला सौंदर्य द्रव्ये, व्रतसामग्री, हिरवा चुडा किंवा खणा नारळानं ओटी ओटी अर्पण करावी. हरतालिका व्रतकथा ऐकावी, सांगावी आणि धूप, दीप, नैवेद्य व शेवटी आरती आणि नैवेद्य दाखवावा. आणि मनापासून शंकर शंकराला व पार्वतीला नमस्कार करून आपल्या मनातील इच्छा पूर्ण हो यासाठी प्रार्थना करावी. या व्रतामुळे दाम्पत्य जीवन सुखी होते, पतीचे आयुष्य वाढते, मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि कुमारिकांच्या इच्छाही पूर्ण होतात. त्यामुळे अशा पद्धतीने हे व्रत करा आणि त्याची प्राप्ती मिळवा. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. सबस्क्राईब करा. धन्यवाद.